ओम शांती. आज आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीसची अव्यक्त बापदादांची Avyakt Murli. रिवाईज डेट आहे एकतीस बारा दोन हजार सात. मुरलीचे शीर्षक आहे नवीन वर्षामध्ये अखंड महादानी, अखंड निर्विघ्न, अखंड योगी आणि सदैव सफलता मूर्त बना. आज बाप दादा आपल्या समोर डबल सभेला बघत आहेत. एक तर साकारमध्ये समोर बसले आहेत आणि दुसरे दूर बसून सुद्धा हृदयाजवळ दिसून येत आहेत. दोन्ही सभेतील श्रेष्ठ आत्म्यांच्या मस्तकामध्ये आत्मदीप चमकत आहे. किती सुंदर चमकत असलेले दृश्य आहे. इतके सर्व एका संकल्पामध्ये एकरस स्थितीमध्ये स्थित परमात्म प्रेमामध्ये लवलीन एकाग्र बुद्धीने प्रेमामध्ये एकरूप झालेले किती सुंदर वाटत आहेत. तुम्ही सर्वजण आज विशेष नवीन वर्ष साजरे करण्यासाठी पोहोचला आहात. बापदादा देखील सर्व मुलांचा उमंग उत्साह पाहून, चमकत असलेल्या आत्मदीपकांना पाहून हर्षित होत आहेत. आजचा दिवस संगमाचा दिवस आहे. एक वर्षाची जुन्याची विदाई अर्थात निरोप आहे आणि नवीन वर्षाची बधाई अर्थात आगमन होणार आहे. नवीन वर्ष अर्थात नवीन उमंग आणि उत्साह, स्वपरिवर्तनाचा उमंग आहे. सर्व प्राप्तींना स्वतःमध्ये उपलब्ध झाल्याचे पाहून हृदयामध्ये उत्साह आहे. दुनियावाले देखील हा उत्सव साजरा करतात. त्यांच्यासाठी एक दिवसाचा उत्सव आहे आणि तुम्हा लकी लवली अर्थात भाग्यवान लाडक्या मुलांसाठी संगम युगाचा प्रत्येक दिवस उत्सव आहे, कारण आनंदाचा उत्सव आहे. दुनियावाले तर विझलेल्या दिव्यांना पेटवून वर्ष साजरे करतात आणि बाप दादा तुम्हा इतक्या सर्व चोहोबाजूंच्या जागृत झालेल्या दीपकांसोबत नवीन वर्षाचा उत्सव साजरा करण्यासाठी आले आहेत. हे तर रीतिरिवाज साजरा करण्यासाठी निमित्त मात्र करता, परंतु तुम्ही सर्व जागृत दीपक आहात. आपला चमकणारा दीपक दिसून येत आहे ना, जो अविनाशी दीपक आहे. तर नवीन वर्षामध्ये प्रत्येकाने आपल्या मनामध्ये स्वयंप्रती, विश्वातील आत्म्यांप्रती कोणता नवीन प्लॅन बनवला आहे का? बारा वाजल्यानंतर नवीन वर्ष सुरू होईल, तर या वर्षाला विशेष कोणत्या रूपामध्ये साजरे करणार?
जसे जुने वर्ष निरोप घेणार, तर तुम्ही सर्वांनी देखील जुने संकल्प, जुने संस्कार यांना निरोप देण्याचा संकल्प केला आहे. वर्षासोबतच तुम्ही देखील जुन्याचा निरोप देऊन नवीन उमंग उत्साहाच्या संकल्पांना प्रॅक्टिकलमध्ये आणणार ना? तर विचार करा, आपल्यामध्ये काय नवीनता आणणार? कोणत्या नवीन उमंग उत्साहाची लाट पसरवणार? कोणत्या विशेष संकल्पांचे व्हायब्रेशन पसरवणार? विचार केला आहे? कारण तुम्ही सर्व ब्राह्मण साऱ्या विश्वातील आत्म्यांकरिता परिवर्तन निमित्त आत्मे आहात, विश्वाचे फाउंडेशन आहात, पूर्वज आहात, पूज्य आहात. तर यावर्षी आपल्या श्रेष्ठ वृत्तीद्वारे कोणती व्हायब्रेशन्स पसरवणार? जसे प्रकृती चोहो बाजूला कधी गरमीचे, कधी थंडीचे, कधी बहाराचे व्हायब्रेशन पसरवते, तर तुम्ही प्रकृतीचे मालक, प्रकृतीजीत कोणते व्हायब्रेशन पसरवाल, ज्यामुळे आत्म्यांना थोड्या वेळासाठी तरी सुख शांतीचा अनुभव होईल? यासाठी बापदादा हाच इशारा देत आहेत की जे काही खजिने प्राप्त झाले आहेत त्या खजिन्यांना सफल करा आणि सफलता स्वरूप बना. विशेषतः वेळेचा खजिना कधीही व्यर्थ जाऊ नये. एक सेकंद देखील व्यर्थाला कार्यामध्ये लावा. समयाला सफल करा, प्रत्येक श्वासाला सफल करा, प्रत्येक संकल्पाला सफल करा, प्रत्येक शक्तीला सफल करा, प्रत्येक गुणाला सफल करा. सफलता मूर्त बनण्याचे हे विशेष वर्ष साजरे करा, कारण सफलता तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. त्या अधिकाराला आपल्या कार्यामध्ये लावून सफलता मूर्त बना, कारण आत्ताची सफलता अनेक जन्म तुमच्यासोबत राहणार आहे. तुमच्या वेळेच्या सफलतेचे प्रारब्ध म्हणून तुम्हाला पूर्ण अर्धे कल्प सफलतेचे फळ प्राप्त होईल. आत्ताच्या वेळेच्या सफलतेचे प्रारब्ध पूर्ण वेळ प्राप्त होईल. श्वासाला सफल केल्यामुळे भविष्यामध्ये बघा, तुमच्या श्वासाच्या सफलतेचा परिणाम भविष्यामध्ये सर्व आत्मे पूर्णकाळ स्वस्थ राहतात. आजाराचे नाव सुद्धा नाही, डॉक्टरांचे डिपार्टमेंटच नाही. कारण डॉक्टर्स काय बनणार? राजा बनणार ना, विश्वाचे मालक बनणार. परंतु यावेळी तुम्ही श्वास सफल करता आणि सर्व आत्म्यांना स्वस्थ अर्थात निरोगी राहण्याचे प्रारब्ध प्राप्त होते. तसेच ज्ञानाचा खजिना त्याच्या फळस्वरूप स्वर्गामध्ये तुमच्या स्वतःच्या राज्यामध्ये इतके हुशार शक्तिशाली बनता, ज्यामुळे तिथे कोणा वजीराकडून सल्ला घेण्याची आवश्यकता राहत नाही. स्वतःच हुशार शक्तिशाली असतात.
शक्तींना सफल करता त्याचे प्रारब्ध तिथे सर्व शक्ती, विशेषतः धर्मसत्ता, राज्यसत्ता दोन्हीही विशेष शक्ती सत्ता तिथे प्राप्त होतील. गुणांचा खजिना सफल करता तर त्याचे प्रारब्ध देवता पदाचा अर्थच आहे दिव्य गुणधारी आणि त्याच सोबत आता लास्ट जन्मामध्ये तुमच्या जडमूर्तींचे पूजन करतात तेव्हा काय महिमा करतात? सर्व गुण संपन्न. तर यावेळच्या सफलतेचे प्रारब्ध स्वतःच प्राप्त होते. त्यामुळे चेक करा, खजिने मिळाले, खजिन्यांनी संपन्न झाला आहात, परंतु स्वयंप्रती अथवा विश्वाप्रती किती सफल केले आहे? जुन्या वर्षाला निरोप देणार तर जुन्या वर्षामध्ये कोणता जमा केलेला खजिना सफल केला, किती केला हे चेक करा आणि येणाऱ्या वर्षामध्ये देखील या खजिन्यांना व्यर्थच्या ऐवजी सफल करायचेच आहे. एक सेकंद सुद्धा आणि कोणता खजिना देखील व्यर्थ जायला नको. अगोदर सांगितले आहे की संगम वेळेचा सेकंद सेकंद नाहीये तर वर्षा समान आहे असे समजायचे नाही. एक सेकंद एक मिनिटच तर गेले, व्यर्थ जाणे यालाच निष्काळजीपणा म्हटले जाते. तुम्हा सर्वांचे लक्ष आहे की ब्रह्मा बाबांप्रमाणे संपन्न आणि संपूर्ण बनायचे आहे. तर ब्रह्मा बाबांनी सर्व खजिने सुरुवातीपासून शेवटच्या दिवसापर्यंत सफल केले याचे प्रत्यक्ष प्रमाण पाहिलेत. संपूर्ण फरिश्ता बनले. आपल्या लाडक्या दीदीला देखील बघितले, सफल केले आणि इतरांना देखील सफल करण्यासाठी सदैव उमंग उत्साह वाढवला. तर ड्रामानुसार विशेष विश्व सेवेच्या अलौकिक पार्टची निमित्त बनली. तर यावर्षी उद्यापासून दर दिवशी आपला चार्ट ठेवा, सफल आणि व्यर्थ काय झाले आणि किती झाले. अमृत वेलेलाच दृढ संकल्प करा, स्मृती स्वरूप बना की सफलता माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, सफलता माझ्या गळ्यातील हार आहे. सफलता स्वरूप अर्थातच समान बनणे आहे. ब्रह्मा बाबांवर प्रेम आहे ना, तर ब्रह्मा बाबांचे सर्वात जास्त प्रेम कोणावर होते जाणता ना? कोणावर प्रेम होते? मुरलीवर. लास्ट दिवशी सुद्धा मुरलीचा क्लास मिस केला नाही. समान बनण्यामध्ये हे चेक करा. ब्रह्मा बाबांचे ज्याच्यावर प्रेम राहिले, ब्रह्मा बाबांच्या प्रेमाचा पुरावा आहे. ज्याच्यावर बाबांचे प्रेम आहे त्याच्यावर माझे प्रेम आपोआप असायला हवे. ब्रह्मा बाबांची अजून विशेषता कोणती होती? सदैव अलर्ट, निष्काळजीपणा नाही. अखेरच्या दिवशी सुद्धा किती अलर्ट रूपामध्ये आपल्या सेवेचा पाठ बजावला.
शरीर कमजोर असून देखील कसे अलर्ट होऊन आधार घेऊन बसले नाही तर अलर्ट करून गेले. तीन गोष्टींचा मंत्र देऊन गेले. लक्षात आहे ना सर्वांच्या? तर जितके अलर्ट राहाल, फॉलो कराल, निष्काळजीपणा नाहीसा होईल. निष्काळजीपणाचे विशेष बोल बापदादा खूप ऐकत असतात. जाणता ना? जर या तीन शब्दांना अर्थात निराकारी, निर्विकारी आणि निरहंकारी सदैव आपल्या मनामध्ये रिवाईज आणि रिअलाइज करत राहाल तर ऑटोमॅटिकली सहज आणि आपोआप समान बनालच. तर एक गोष्ट सफल करा आणि सफलता मूर्त बना. बापदादांनी मुलांचा वर्षाचा रिझल्ट बघितला. काय पाहिले? महादानी बनला आहात, परंतु अखंड महादानी, अखंडला अंडरलाईन, अखंड महादानी, अखंड योगी, अखंड निर्विघ्न, आता याची आवश्यकता आहे. काय अखंड होऊ शकते? होऊ शकते का? पहिली लाईनवाले सांगा की अखंड होऊ शकते? हात वर करा जर होऊ शकत असेल तर. जो करू शकतो, करू शकता ना? मधुबनवाले सुद्धा हात वर करत आहेत. बाप दादा मधुबनवाल्यांना अगोदर बघतात. मधुबनवर प्रेम आहे. शांतिवन किंवा पांडव भवन किंवा जे कोणी आहेत दादीच्या भुजा अर्थात सहयोगी आहेत, सर्वांची काळजीपूर्वक देखभाल करतात. जर अखंड असाल, मनसाद्वारे शक्ती पसरवण्याच्या सेवेमध्ये बिझी राहा. वाचेद्वारे ज्ञानाची सेवा आणि कर्माद्वारे गुणदान किंवा गुणांचा सहयोग देण्याची सेवा करा. आजकाल भलेही अज्ञानी आत्मे आहेत किंवा ब्राह्मण आत्मे आहेत, सर्वांना गुणांचे दान, गुणांचा सहयोग देणे आवश्यक आहे. जर स्वतः सहज सिंपल रूपामध्ये सॅम्पल बनून राहाल तर ऑटोमॅटिक दुसऱ्यांना तुमच्या गुणमूर्तचा सहयोग आपोआप मिळेल. आजकाल ब्राह्मण आत्मे देखील सॅम्पल अर्थात उदाहरण पाहू इच्छितात, ऐकू इच्छित नाहीत. आपसामध्ये देखील काय म्हणता, कोण बनले आहे? तर प्रत्यक्ष रूपामध्ये गुणमूर्त पाहू इच्छितात. तर कर्माद्वारे विशेष गुणांचा सहयोग, गुणांचे दान देण्याची आवश्यकता आहे. कोणीही ऐकू इच्छित नाहीत, पाहू इच्छितात. तर आता हे विशेष लक्षात ठेवा की मला ज्ञानाद्वारे, वाचेद्वारे तर सेवा करतच राहता आणि करतच राहायची आहे, सोडायची नाही. परंतु आता मनसा आणि कर्म, मनसाद्वारे व्हायब्रेशन पसरवा, सकाश पसरवा. व्हायब्रेशन किंवा सकाश दूर बसून देखील पोहोचवू शकता.
शुभभावना शुभकामनेद्वारे कोणत्याही आत्म्याला मनसा सेवेद्वारे व्हायब्रेशन अथवा सकाश देऊ शकता. तर आता यावर्षी एक मनसा शक्तींचे व्हायब्रेशन शक्तींद्वारे सकाश आणि कर्माद्वारे गुणांचा सहयोग किंवा अज्ञानी आत्म्यांना गुणदान द्या. नवीन वर्षामध्ये गिफ्ट सुद्धा देताना, तर यावर्षी स्वतः गुणमूर्त बनून गुणांची गिफ्ट द्या. गुणांची टोली खाऊ घालताना भेटतात तर टोली खाऊ घालताना टोली खाल्ल्याने आनंदित होतात ना. काही आत्मे पळून गेलेले सुद्धा टोलीची आठवण काढतात. इतर गोष्टी विसरून जातात, परंतु टोलीची आठवण येते. तर यावर्षी कोणती टोली खाऊ घालणार? गुणांची टोली खाऊ घाला. गुणांची पिकनिक करा. कारण बाप समान समयाच्या समीपतेनुसार आणि दादींच्या इशाऱ्यानुसार समयाची संपन्नता अचानक कधीही होणे संभव आहे. म्हणून बाप समान बनायचे आहे किंवा दादींच्या प्रेमाचे रिटर्न द्यायचे आहे. तर जी आवश्यकता आहे मनसा आणि कर्माद्वारे सहयोगी बनण्याची, कोणी कसाही असेल असा विचार करू नका. हे बनतील तर मी बनेन. नंबर वन बनायचे आहे तर कधी असा विचार करू नका की हे बनतील तर मी बनेन. पहिला नंबर तर बनणारा बनेल, मग तुमचा नंबर दुसरा होईल. काय तुम्ही दुसरा नंबर बनू इच्छिता की पहिला नंबर बनू इच्छिता? तसे जर कोणाला म्हटले तुम्ही दुसरा नंबर घ्या तर घेतील? सगळे हेच म्हणतील पहिला नंबर घ्यायचा आहे. तर पहिला निमित्त बनायचे आहे. दुसऱ्याला निमित्त का बनवता? स्वतःला निमित्त बनवा ना. ब्रह्मा बाबांनी काय सांगितले? प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः निमित्त बनून निमित्त बनवले. हे अर्जुन बनून पाठ बजावला. मला निमित्त बनायचे आहे, मला करायचे आहे. दुसरा करेल, मला पाहून इतर करतील, इतरांना पाहून मी करेन. नाही, मला बघून इतर करतील. हा ब्रह्मा बाबांचा पहिला धडा आहे. तर ऐकले काय करायचे आहे? सफलता मूर्त, सफल सफलता मूर्त, अखंड दानी. मायेला येण्याची हिंमतच होणार नाही. जेव्हा अखंड महादानी बनाल, निरंतर सेवाधारी व्हाल, बिझी राहाल, मन बुद्धी सेवाधारी बनून राहील, तर माया कशी येईल? तर आता यावर्षी काय बनायचे आहे? सर्वांचा एकच आवाज हृदयापासून निघावा, हे बाप दादा इच्छितात. ते काय? No problem, complete. Problem नाही, परंतु कंप्लीट बनायचेच आहे. दृढ निश्चय बुद्धी विजयी माळेमध्ये जवळचा मणी बनायचेच आहे. ठीक आहे ना? बनायचे आहे ना? मधुबनवाले बनायचे आहे? No complaint, no complaint. हिम्मत ठेवणारे हात वर करा. No problem. वाह, मुबारक असो, मुबारक असो, मुबारक असो.
बघा, निश्चयाचे प्रत्यक्ष प्रमाण आहे रुहानी नशा. जर रुहानी नशा नाही तर निश्चय देखील नाही आहे. पूर्ण निश्चय नाही आहे, थोडाफार आहे. तर नशा ठेवा. काय मोठी गोष्ट आहे. किती कल्प तुम्हीच बापसमान बनला आहात, लक्षात आहे? अगणित वेळा बनला आहात. तर हा नशा ठेवा. आम्हीच बनलो आहोत, आम्हीच आहोत आणि आम्हीच पुन्हा पुन्हा बनत राहणार. हा नशा सदैव कर्मामध्ये दिसावा, संकल्पामध्ये नाही, बोलामध्ये नाही, परंतु कर्मामध्ये. कर्माचा अर्थच आहे व्यवहारामध्ये, चेहऱ्यामध्ये दिसावा. तर होमवर्क मिळाला, मिळाला ना? आता बघू नंबरवार मध्ये येता की नंबर वन मध्ये येता. अच्छा, बापदादांकडे कार्ड, पत्र, ईमेल, प्रेमपूर्वक आठवण कॉम्प्युटरद्वारे देखील खूप आली आहेत. आणि बापदादा दूर बसून दिलतख्त नशीन मुलांना प्रत्येकाला नावासहित, विशेषतेसहित प्रेमपूर्वक आठवण आणि हृदयापासून आशीर्वाद समोर इमर्ज करून देत आहेत. बापदादा जाणतात की प्रेम तर सर्वांचे आहेच आणि बापदादा सदैव अमृतवेलेला विशेष ब्राह्मण आत्म्यांना प्रेमपूर्वक आठवणीला विशेष प्रतिसाद देतात. त्यामुळे कार्ड देखील छान छान बनवली आहेत. ती इथे अर्थात स्टेजवर ठेवतात, परंतु बापदादांकडे तर वतनमध्ये अगोदर पोहोचतात. अच्छा, चोहो बाजूच्या चमकत असलेल्या आत्मदीपक मुलांना, सदैव सफल करणाऱ्या सफलता स्वरूप मुलांना, सदैव अखंड महादानी, अखंड निर्विघ्न, अखंड ज्ञान आणि योगयुक्त, सदैव एकाच वेळी तीन सेवा करणारे मनसा व्हायब्रेशनद्वारे, वायुमंडळाद्वारे, वाचा वाणीद्वारे, चलन आणि चेहरा अथवा कर्माद्वारे तिन्ही सेवा एकाच वेळी एकत्र होतील. तेव्हा तुमचा प्रभाव चांगले आहे असे म्हणणाऱ्यांवर नाही, परंतु चांगले बनणाऱ्यांवर पडेल. तर असे अनुभवी मूर्तद्वारे अनुभव करविणाऱ्या मुलांना बापदादांची नवीन वर्षासाठी पदम पदम पटीने प्रेमपूर्वक आठवण, आशीर्वाद आणि हृदयाचे तख्त सदैव तख्तनशीन बनविणारे आहे. म्हणून चोहो बाजूच्या मुलांना जे सन्मुख आहेत अथवा दूर बसून दिलतख्तावर आहेत, सर्वांना नावासहित आणि विशेषतेसहित प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. अच्छा, जे पहिल्यांदा आले आहेत त्यांनी उठून उभे राहा. हात हलवा. बघा, अर्धा क्लास पहिल्यांदाच आलेल्यांचा आहे. मागे असणारे हात हलवा.
दिसून येत आहे. टीव्ही मध्ये पुष्कळ आहेत. अच्छा, पहिल्यांदा येणाऱ्यांना बापदादांची खूप खूप हृदयापासून मुबारक देखील आहे आणि हृदयापासून प्रेमपूर्वक आठवण देखील आहे. जसे आता आला आहात तर आता आलेल्यांना बापदादांचे वरदान आहे, अमर भव. आजचे वरदान आहे, निंदा करणाऱ्याला देखील गुणमाळा घालणारे इष्टदेव महान आत्मा भव. निंदा करणाऱ्याला देखील गुणमाळा घालणारे इष्टदेव महान आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, जसे आजकाल तुम्हा विशेष आत्म्यांचे स्वागत करताना गळ्यामध्ये कोणी स्थूल माळा घालतात तर तुम्ही घालणाऱ्याच्या गळ्यामध्ये रिटर्न करता, तशी निंदा करणाऱ्यांना देखील तुम्ही गुणमाळा घाला तर ते स्वतःच तुम्हाला गुणमाळा रिटर्न करतील. कारण निंदा करणाऱ्यांना गुणमाळा घालणे अर्थात जन्म जन्मांकरिता भक्त निश्चित करणे आहे. हे देणेच अनेक वेळचे घेणे होते. हीच विशेषता तुम्हाला इष्टदेव महान आत्मा बनवते. स्लोगन, आपली मनसावृत्ती सदैव चांगली पॉवरफुल बनवा तर खराब देखील चांगले होईल. आपली मनसावृत्ती सदैव चांगली पॉवरफुल बनवा तर खराब देखील चांगले होईल. अव्यक्त इशारे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. चोहो बाजूंनी कितीही कामाची ओढाताण होत असेल, बुद्धी सेवेच्या कार्यामध्ये अति बिझी असेल, अशा वेळी अशरीरी बनण्याचा अभ्यास करून बघा. यथार्थ सेवेचे कधी बंधन होत नाही, कारण योगयुक्त युक्तियुक्त सेवाधारी सदैव सेवा करत असताना देखील उपराम राहतात. असे नाही की सेवा जास्त आहे म्हणून अशरीरी बनू शकत नाहीत. लक्षात ठेवा, माझी सेवा नाही, बाबांनी दिलेली आहे तर निर्बंधन राहाल. अच्छा, ओम शांती.
नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Godlywood चॅनलला.